या मला मला प्रश्न सांग ना.
हो सान्वी, सांगते ना. अरे पण आज आपलं स्वागत करायचंच राहून गेलं. म्हण अरे देवा.
अरे तेव्हा लावूनच केलं ते.
हो ना, चल मग स्वागत करू. नमस्कार, Saanvi ani Aai ह्या व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. म्हण सान्वी, स्वागत आहे.
स्वागत आई.
हे सान्वी, आज तू गोष्ट सांग ना.
हा,
पण सान्वी कोणती गोष्ट सांगणार आहे?
आणि आज आज मी मी कावळा कर आज मी कावळा आणि पारी पितारी मला नाही खाऊ चले bhopala tunuk tunuk अशाच गोष्टी सांगते.
हे मग कशी आहे गोष्ट? अशी वाली गोष्ट सांगते तर मग कशी आहे सांग ना. हां, मग काय असते?
एक vaghoba एक
हां, एक कोण असते?
कोल्हो,
एक म्हातारी असते की नाही सान्वी पहिले?
एक म्हातारी असते.
हां, मग ती कुठे राहत असते का? गावात राहत असते काय का?
गावात गावात नाही, मुलीकडे का मुली मुली
मुलीकडे नंतर जाते. आधी कुठे राहते ती? गावात राहत असते ना.
गावात जाते.
हां, मग ती कुठे जाते का? काय करते ती?
एक ना गावात जाते,
गावात जाते. कोणत्या गावात? मुलीकडे, लेकीकडे जाते.
लेकीकडे जाते, चार चूल होते.
हां, मग ती मग ती कशी जाते ग?
हळू हळू हे घेऊन काय हळू हळू टाकचे कुलटून
मग ती कुठून जाते? तिला काय लागते वाटेत?
vaghoba
vaghoba कुठे असतो? vaghoba कुठे असतो?
जंगला जंगलात असतो.
हां, मग ती जंगलात ना चालली असते का आजी म्हातारी?
हा,
मग कोण भेटते तिला पहिले?
vaghoba
वा, मग ते हां, मग ते vaghoba काय म्हणतो आजीला?
म्हातारी माता
नाही, vaghoba पहिले काय म्हणतो?
माता ए म्हातारी, तू तू कुठे चाललीस? मी मी तुला खातो.
हां हां, मग काय म्हणते आजी? ती म्हातारी आजी काय म्हणते?
vaghoba वाको लेकीकडे जाते, तू प्लुती करते, चार चूल होते, मग तू तू मला का.
असं म्हणते वाघोबाला.
हम्म
मग पुढे कोण भेटते का तिला जंगलात?
एक कोल्हा
कोल्हा भेटतो. हो, मग कोल्हा काय म्हणतो त्या म्हातारीला?
म्हातारी माता म्हातारी माता मी तुला खातो.
मग म्हातारी काय म्हणते की आजी?
कल्लोबा कल नाही. आजी काय म्हणते?
लेकी.
नको नको न नाही लिकी करे जाते तू प्लुती करते चार चूल होते मग तू मला का.
मग पुढे काय करते ती आजी? मग जाते का लेकीकडे?
आणि हळू चालत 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 जाते जाते म्हटलं कोण पेटतो मुली.
मुलगी भेटते तिची.
नाही नाही लेक लेक.
हां, लेक भेटते. लेक म्हणजेच मुलगी. मग लेक भेटते, मग ती लेकीकडे जाते. मग काय करते लेकीकडे?
नाही मेना पण लाते ते.
हां, महिनाभर की चार दिवस? चार दिवस राहते.
नाही मेना पण लाते.
महिनाभर राहते. बरं, महिनाभर राहते. मग
मेना पण लाते तू प्लुती काते मग ती चार चूल होती शक्तिमान.
असं शक्तिमान होते आजी. अरे बापरे. मग काय होते का पुढे?
मग मग ती हळू पोपला पुसून
नाही, मग ती लेकीला काय म्हणते तिच्या?
ए ए ए ए
लेकीला काय सांगते? लेकीला सांगते ना ती जंगलातून चालली, कसं सांगते ती? हां, मी नाही मी नाही तूच सांग, तूच सांग.
सांगते. म म म म चंगली चंग चंगली हा एक कलोपा कल्ला vaghoba हे माताना लेक.
मग तिची लेक काय करते मग?
एक कोण मोठं पोपला करते चे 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 कान काढते आणि आणि पशुवाला घेते ते ते कसं.
हां, आजीला बसवते तिच्या.
हा.
आणि मग पुढे काय होते?
एक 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 कोल्हा पेटतो तिला.
कोल्हा भेटतो. मग कोल्हा काय म्हणतो?
ए माता आली माता आली.
नाही, भोपळ्याला विचारतो का?
नाही कोण बोलायला नाही.
भोपळ्याला विचारतो का?
आजी आजी आजी.
हां, भोपळ्याला विचारतो ना, आजीला पाहिलं का? का कसा विचारतो?
नाही नाही नाही. मग मग आजीला मग आले आजीला हळूच का तिच्या ए ए माता आली माता आली ए माता आली माता आली कुठे चालली तू?
ती काय म्हणते? भोपळ्याला विचारते ना ती, भोपळ्याला विचारते, भोपळ्या भोपळ्या म्हातारीला पाहिलं का, असं विचारतो कोल्हा. हम्म.
नाही मग म म मग काशी काय म्हणते? माता आली पिता आली मला नाही ठाऊक चल रे पोपला टिनक टिनक.
अरे वा. मग पुढे कोण भेटते तिला? मग जाते.
एक vaghoba.
हां, मग मग ते काय म्हणतो vaghoba म्हातारीला? या भोपळ्या,
ए म्हातारी म्हातारी कुठे चालली, मी तुला खातो. मग म्हातारी काय म्हणते, म्हातारी पितारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळा टिनक टिनक
चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
टिनक टिनक.
अरे वा, छान छान, किती छान गोष्ट सांगितली आज सान्वीने. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. तर कशी वाटली तुम्हाला ही सान्वीची गोष्ट? आवडली असेल कसं सांगेल सांगते तुम्ही, आवडली असेल तर
आवडली तर सबस्क्राईब करा,
हां आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा,
लाईक करा, शेअर करा आणि आम्ही सबस्क्राईब विसरू नका.
सबस्क्राईब करा. हां, लक्षात आलं असेलच तुम्हाला. जर सान्वीची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन गोष्टी, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा Saanvi ani
ऐ.
Aai.